नमस्कार शेतकरी मित्रांनो, भारत कृषी सेवेच्या महाराष्ट्रातील नंबर 1 सेवेमध्ये आम्ही पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो आहे. शेतकरी मित्रांनो, आपण याच गव्हाच्या प्लॉटमध्ये आहोत ज्या ठिकाणी Zytonic - M सोडलेलं होतं. आपण बघू शकता 15च दिवसांनी लोंब्यांची संख्या कशी आहे, फुटवा कसा आहे, अतिशय गुणकारी हा प्लॉट दिसतोय. कारण यावर्षी गव्हाला जे आहे मार्केट चांगलं राहणार आहे. कमी पाण्यामध्ये पीक येण्यासाठी आपण Zytonic - M वापरा असं सांगितलेलं होतं, त्यामुळं अतिशय गुणवत्तापूर्ण हा प्लॉट आलेला आहे. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या पिकाला लोंबीची अवस्था असेल तर या अवस्थेमध्ये आपण एक अतिशय महत्त्वाची फवारणी घ्यायची आहे. त्यामध्ये आपण कुठलंही एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक आणि महापीक असेल किंवा इतर कुठल्याही कंपनीचं 12-61-0 याची एक फवारणी घ्यायची आहे. जर अशा प्रकारे फवारणी आपण घेतली तर आपल्या ज्या गव्हावरती थ्रिप्स असेल किंवा बुरशी असेल आणि फुटव्यांची संख्या यात अतिशय प्रभावी असा उपयोग होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी आजच याची फवारणी करून घ्यायचं आहे आणि गव्हाचं जे आहे ते भरघोस असं उत्पादन घ्यायचं आहे.